Rajan Patil आणि आम्ही हे अनेक वर्ष खूप व्यवस्थितपणे, चांगल्या पद्धतीने आणि विश्वासाच्या, प्रेमाच्या नात्याने आम्ही सगळ्यांनीच एकत्र काम केलेलं आहे. अशी दहशत मी तरी तिथे कधी पाहिलेली नाही. हे नवीन काय तुम्ही म्हणताय हे मला माहिती नाही, पण राजन पाटलांच्या वर तिथे काम करणारे, प्रेम करणारे, विश्वास ठेवणारे तिथले लोक आहेत, त्यांच्याबद्दल आस्था असणारे लोक आहेत. मी स्वतः तिथे अनेक वेळा गेले आहेत, तेव्हा राजन पाटलांबद्दल तिथे नेहमी मान सन्मानाचीच साधारण भावना लोकांमध्ये असते. गेल्या हे पोल म्हणजे हे ह्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल की एका सशक्त लोकशाहीमध्ये जर फॉर्म भरायला, त्यातून एक महिला फॉर्म भरायला जाते, तिला अडचण येते, त्याला तुम्ही फक्त राजन पाटलांना कसं जबाबदार धरू शकता? प्रशासन काय करतंय? प्रशासनाने याचं उत्तर द्यायला पाहिजे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.